नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. मांडवा येथे रुपालीताई सवने यांचे हरिकीर्तनाचे आयोजन. Digras तालुक्यातील मांडवा येथे स्वर्गीय निर्मलाबाई वसंतराव गावंडे, माजी ग्रामपंचायत सदस्य यांचे 28 ऑगस्ट 2024 ला निधन झाले. तसेच तानाजी घुमनर, मल्हार सेना तालुका प्रमुख तथा शिवसेना उपतालुका प्रमुख यांचे 27 ऑगस्ट रोजी अल्पशा आजाराने निधन झाले. या दोघांच्या 14वी निमित्त 13 सप्टेंबरला Digras तालुक्यातील मांडवा येथे महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध भागवताचार्य तथा कीर्तनकार, अनेक वृत्तवाहिन्यावरून हरिकीर्तन करणाऱ्या हरिभक्त परायण रुपालीताई सवने परतूरकर यांच्या हरिकीर्तनाची सेवारूपी कीर्तन तालुक्यातील मांडवा येथे 13 सप्टेंबरला सायंकाळी 7 वाजून 30 मिनिटांनी संपन्न होणार आहे. या हरिकीर्तनाला च्या साथ संगतीला मांडवा येथील वारकरी सांप्रदायिक भजनी मंडळासह तालुक्यातील साथ देणार आहेत.
आजपर्यंत अशा काही महिला असतील, बापाची श्रीमंती पण नवरीची गरिबी असली ना तर ठिगळ लावलेली साडी तिनं घातली. बापाच्या घरी कधी शेतात गेली नाही, पण नवरीची गरिबी असली ना तुमच्यासाठी तिने हाडाची काडं केली, रक्ताचं पाणी केलं, रात्रीचा दिवस केला, कुडात दिवस काढले. भली बाप तिचा श्रीमंतीचा असेल, बाप तिचा श्रीमंत होता, नाही गेली बापाच्या राज्यात शेतात. अरे नवऱ्यासाठी त्याच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहून तिनं हातात कुदाळण खोरं घेतलं, गेलं खुरप घेतलं, खुरप घेतला, कोयता, गेली नवऱ्यासाठी. राजा राणीचा संसार सुखाचा करायचा होता ना तिला, बरोबर आहे.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.